साहेब एक मुंबईची द्या आणि लगेचची द्या.
अहो, मुंबईची मिळेल, लगेचची नाही मिळणार.
नाही नाही, असं करू नका, लगेचची द्या, पुढं प्रॉब्लेम होईल.
अहो पण
अहो नाही नाही, तुमचा सरकारी नियम आहे ना, भारी सामान असलं की लगेचची पण घ्यावं लागते ना.
असं म्हणता वय?
आणि मग तुम्हाला काय वाटलं? किती नंबर प्लॅटफॉर्मवर आहे गाडी?
5 नंबर.
बर बर बर. ए ए, अरे नीट ठेवाय, पोत पाडशील, मुंबई पर्यंत न्यायचंय ते, नीट धर. चला ए, चला चला, व्हा पुढं, चला.
चला चला चला, काय पुढे बाया माणसं पुढं.
पायावर पाय दिला म्हणजे पायावर पाय कशाला दिला माझ्या?
आता एवढीशी जागा आहे, त्याच्यामध्ये एवढी माणसं धक्काबुक्की लागणारच ना.
काय वारील चालला काय? कशाला बाया माणसं दिसायला लागले तर आम्हाला काय दिसत नाही काय?
वा रे वा, काय माणूस आहे काय?
अरे अर्धा म्हणणी नाही मरता काय मुंबईला जाऊस तर.
अहो असं कसं करता राव? हा, आम्ही दोघांनी एकसाथ तिकीटं काढली, बायकोला इथं आणि मला मागं, असं का बरं? हा,
अहो मी त्याला तिथं काय करणार? इथं बुकिंग क्लार्कने गोंधळ घातला, मी त्याला काय करणार हो? माझा काय दोष आहे याच्यात?
ओ अरे नका किरकिर करू, काय ऍडजस्टमेंट नावाची चीज आहे का नाही? तुम्हीच बसा इथं. आता इतके वर्ष झाले ना लग्नाला, तरी बायकोच्या शेजारीच बसायचंय का? लेकर बाळा झाले तरी?
अहो
बरं असून द्या, तुमचा काय सीट नंबर आहे, मी जाऊन बसतो त्याच्यावर. काय
38.
म्हणजे थेट चाकावरच आहे का?
38.
शाबास, बसा बसा.
जावा जावा तुम्ही. हा
असून द्या असून द्या. झाले का खुश झाले? सामानाकडे लक्ष ठेवा आता. तुझ्या नाही माझ्या. इथं कोहळा ठेवलाय शेतातनं काढलेला ताजा. तुमच्या गोंधळात पाडता आणि लगदा करता त्याचा. आता सरकता का तुमच्या उरावरनं जाऊ?
हो, असू द्या असू द्या.
हाय, काळजी घ्या स्वतःची, निघतो मी.
स्वतःची काळजी घे रे लेकरा, सांभाळून जा.
हा हा, पळू नको, बीपी वाढन तुझा.
अरे बर बर, तू नीट राहा, माझी काळजी नका करू.
आईला सांभाळा रे काट्या हो.
हा हा,
अरे माग पळू नको, चेमट शिनबू ठरण्या. काळजी घे, पळू नको, बीपीचा त्रास होईल तुला.
पत्र पाठव रे लेका.
हा पत्र पाठवतो, सांभाळा रे म्हातारीला. हा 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 <laughs> असू दे. 38 नंबर.
कोण आहे? बस बाबा.
नाही असू द्या असू द्या ताई, असू द्या. अवघडलेले आहेत ना तुम्ही, पडा पडा, असू द्या.
बरं बरं,
नाही सहाय्य केलं पाहिजे ना अवघडलेल्याला. बस तुम्ही पडा पडा. <laughs> मी <laughs> हा सरका ना.
ठीक आहे ठीक.
Yes yes. आता in front there is Nagar, Nagar मार्गे गोइंग टू भुसरी. <laughs> माझा मामा असतो, माय मामा they are living standard. हा प्लंबर एकदम फेमस. <laughs> आणि then Borghat मार्गे खोपोली आणि then to Mumbai very near.
Okay, how long is it?
Long, very long, very long Mumbai. हा, म्हणजे चर्च गेट से दहीसर तक and this side CST to मग कर्जत, कसारा, आंबिवली, आळे फाटा, जुंदार, व्हेरी लॉंग. माझ्याकडं नकाशा आहे.
नकाशा?
नकाशा, नशा का don't know. नकाशा म्हणजे कागद राहता ऐसा. आणि there is a designs of places and railway rule and नकाशाला काय म्हणते इंग्लिश मध्ये?
Map, map.
Map, map. You want map?
नकाशा नका देऊ.
हा.
मुंबईला किती अजून वेळ लागेल फक्त सांगा.
अरे बापरे, हे तर मराठी निघालं. <laughs> मला वाटलं फॉरेन ओनली. <laughs> आईने आठवण काढली वाटतं. आहे, पोहोचलो का? बस बस, हीच बिल्डिंग, हीच बिल्डिंग. थांबव. <laughs> किती झाले?
48.
2 रुपये दे ना वापस.
सुटे नाही साहेब.
बरोबर आहे, चिल्लर सगळी खेड्यात राहिली, नोटा सगळ्या शहरात आल्या. काय तुम्ही अरे देवा. राम राम वॉचमन, इथं कशाला बसलात?
समीर, मला नेहमी तुझ्यासारखा जोडीदार हवा होता.
हम्म.
Smart, intelligent, self made and handsome.
खरंच?
आपण ना आपलं मॅरिड लाईफ खूप सुखाचं करूयात.
हम्म.
तू, मी आणि बाकी तिसरा कोणीच नको.
हा, असं कसं? अरे तिसरा तर येणारच ना बाबा.
का?
अरे का म्हणजे काय? अरे निसर्गाचा नियम आहे तो. तिसरा येणार, मग तो इथे लोळणार, सगळीकडे पसारा करणार.
I don't like पसारा.
<laughs>
आणि आपला राजा राणी तिसरा कशाला हवाय?
अगं असं काय करतेस तू? राजा राणीच्या या राजवाड्यामध्ये एखादा गोंडस सुकुमार असा राजपुत्र नको?
समीर, इतका चावट आहेस ना तू.
येस, तो मी आहेच.
अरे हे काय समीर, अरे समीर काय करतोयस?
अरे दार आपण कधी लावू शकतो, आपलंच घर आहे.
समीर,
अरे देवा, समीर राजाध्यक्ष सापडलं बाबा. सम्या,
आ
दाम्या, दाम्या, ओ!
सम्या, <laughs> तुझ्या मायला तुझ्या शहरात येऊन लयच मारडण झाला रे तू.
काय म्हणजे?
म्हणजे कामाला बाईला कुणी उचलून घेतो रे?
ए कमाली कोण? अरे बायको आहे ती माझी.
<laughs> बायको बायको?
हो.
तुझी बायको?
तेच तेच काय बोलतोयस, पुढे बोल ना.
तुझ्या मायला तुझ्या लग्न केलं सर मला कळवलं नाहीस होय रे?
काय तुझ्या मायला तुझ्या, तू तरी मला कुठे कळवलंस इथे सरप्राईज येणार आहेस ते?
नाही, माझं अचानक ठरलं.
मग हे पण माझं अचानक ठरलं.
नाही नाही, माझं अचानक ठरलं. माझा मामा आहे तो भोसरीचा,
ए
काय?
पुण्याजवळचा भोसरीचा, त्याने मला जॉब आणला.
हा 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 हा
आता तुला तर माहितीये मुंबईत माझ्या कुणीच ओळखीचं नाहीये.
हो आ आ.
माझा एकच दोस्त मुंबईतला, तो म्हणजे तू. म्हणलं तुला धक्का द्याव तर तूच मला धक्का दिलास यार इथे येऊन.
<laughs> अरे हा हा, दाम्या दाम्या दाम्या
Sameer, who is he?
दामोदर दशरथ देशमाने उर्फ 3D from Dengli Pimpalgaon.
हा
वहिनी ओळख होईल आपली हळूहळू.
हा
आता 10, 15, 25, 30 दिवस इथंच मुक्कामाला आहे मी.
हो
तुझ्या मायला तुझ्या बघत काय बसला, शहरात आला आणि शिस्तच विसरलो रे.
काय म्हणजे
केसावनी बी शिस्त झालास.
काय झालं?
जा सामान आणखी माझ.
मी
अरे मी मुंबई सेंट्रल वर इथून आणलं आणि तुला इथून सेंट्रल पर्यंत आणता येईना रे. <laughs> वहिनी कावळ्याची भाजी करा दुपारी.
हे काय? कसली?
कावळा कावळा कावळ्याच्या वाड्या येतात ना? नाही चेहऱ्यावर नाही येत नाही असं वाटतंय. काळजी करू नका, मी शिकवीन तुम्हाला. <laughs> मायला बाकी काही म्हण, <laughs> घर मात्र एकदम प्रशस्त यार सम्या तुझं.
हे घ्या.
काही चहा पाण्याचं बघशील का नाही दोस्ताच्या?
बघतो हा, तोपर्यंत हे खातो घे.
<laughs> आईला हे कोणचं नवीन फळ शहरातलं? अरे हे तो कोवळाच आहे मी आणलेला. हा आगा गा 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 झनाट. वहिनी फार भारी चव आहे तुमच्या हाताला गाड्या. आ बाबा बाबा बाबा, गावाकडं आईच्या हातचं पिठलं भाकरी खाऊ खाऊ इतका कटाळलो होतो. आईला काय म्हण सम्या, बायको सुगरण मिळाली हा तुला.
अरे म्हणजे काय प्रश्नच नाही.
भाऊजी, हे सगळं रेस्टॉरंटमधनं मागवलंय.
जेवण हे कुठल्या हॉटेलामध्ये चांगलं मिळतं हे कळणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. <laughs> पण काही म्हणा, एवढं चांगलं टेस्टी जेवण आहे, ही भुर्जी आचाराला जमली नाही बघ. मी असतो ना पायताना आणि थोबाड फोडलं असतं त्याचं. इतकी बेचव आणि इतकी बेकार भुर्जी एक नाही.
<laughs> नाही नाही दाम्या, ती काय हॉटेलमधून नाही आणली, ती हिने बनवली आहे गड्या.
समीर.
<laughs> हा हा.
<laughs> टेन्शन घ्यायचं नाही वहिनी, मी तुम्हाला भुर्जी करायला शिकवतो. अशी भारी शिकवतो का नाही?
हा
मी का शिकवायची पण?
का काय झालं?
तुझ्या मायला तुझ्या लग्न केलं आणि मला कळविल नाही यार तू.